जगद्गुरू तुकाराम महाराज प्रतिष्ठान आयोजित भव्य आणि दिव्य अखंड हरिनाम सप्ताहात तिसऱ्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा वारकरी सेवक ह.ब.प. ऋषिकेश महाराज खोसे यांची घातला दुकानं देती आलियासी दान संत उदार उदार भरले अनंत भांडार या तुकोबारायांच्या चार चरणांच्या अभंगावर कीर्तन सेवा झाली. जगद्गुरू संत तुकाराम महाराज प्रतिष्ठान सावेडी आणि माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताह आणि गाथा पारायण सोहळ्यानिमित्त ह.ब.प. ऋषिकेश महाराज खोसे यांचे कीर्तन झाले. यावेळी या कार्यक्रमास 40हून अधिक कीर्तनकार, प्रवचनकार याचबरोबर जनसमुदाय उपस्थित होता. सुखाची अनेक भौतिक साधने प्राप्त असताना माणूस समाधान हरवून बसला आहे. त्याच्या जीवनात खरं समाधान प्राप्त करायचं असेल तर संतांच्या विचाराची आपल्याला गरज आहे. संत विचार नुसते ऐकून किंवा वाचून आपल्याला समाधान प्राप्त होईल असं नाही, पण संत सांगतील तसं आपण आचरण केलं तर निश्चितच आपल्याला समाधान प्राप्त होईल असे यावेळी बोलताना ऋषिकेश महाराज खोसे यांनी नमूद केले. ह.ब.प. ऋषिकेश महाराज खोसे यांनी आत्ताच इयत्ता 12वीची परीक्षा दिली असून त्यांनी अगदी कमी वयामध्ये आध्यात्मिकतेचा अभ्यास पूर्ण केला आहे. ऋषिकेश महाराज खोसे यांनी कीर्तनाच्या माध्यमातून भाविक वर्गाला मंत्रमुग्ध केले.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.